वाल्मिक कराडची वैद्यकीय तपासणी, वाल्मिक कराडच्या रक्ताचे नमुने घेतले गेले. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. व्हीसीद्वारे झालेल्या सुनावणीत कोर्टाचा निर्णय. सैफ हल्ल्या प्रकरणामध्ये पोलिसाची बदली. पी I Sudarshan गायकवाडांच्या जागी आता अजय लिंगनूरकर यांची नियुक्ती, तर आरोपीला पुन्हा सैफच्या इमारतीखाली नेऊन केली चाचणी. रुग्णालयातून बाहेर पडताच सैफ इतका फिट कसा? संजय निरुपम यांचा सवाल. मणक्याची दुखापत इतक्या लवकर बरी कशी झाली? निरुपम यांनी व्यक्त केला संशय. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी छगन भुजबळांना मोठा दिलासा. जामिनाला आव्हान देणारी ईडीची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. मातोश्रीच्या अंगणात शिवसेनेची जोरदार बॅटिंग. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीच्या निमित्तानं केली पोस्टरबाजी. टोरेस घोटाळा प्रकरणामध्ये मुंबई पोलिसांना मोठं यश. इंटरपोलकडून आठ परदेशी आरोपींच्या विरोधात काढली ब्ल्यू कॉर्नर नोटीस. आठ पैकी सात जण युक्रेनचे तर एक तुर्कीचा नागरिक. कुंभमेळ्यातल्या सिलेंडर स्फोटाची जबाबदारी दहशतवादी संघटनेनं स्वीकारली. खलिस्तानी जिंदाबाद फोर्सनं हल्ला केल्याचा दावा.